मित्रांनो, आपली ड्युटी झालेली आहे आणि आता आपण चाललोय रूमवर. चिल गेली ड्युटी. चला बघू नाश्त्याला वगैरे काय आहे. तोपर्यंत
देखते हैं तन मेरा, मन में चुभती है नजर।
आदित्य, तुझा फेस दिसत नाही काय, पूर्ण सनलाईट येते, पण भारी वाटतंय. काय म्हणतो देवा, गोल येतोय तू जरा.
ಅದ್ರ ನೀವು ಬಂದಿರಲ್ಲ ಮೂರಕ್ಕೆ ಅಲ್ಲಿ ಕೂತೇನ ನೀವು ಹೋದ್ರಲ್ಲ, ಅವ್ರು ಏನು ಮಕ್ಕೊಂಡು ನೋಡು, ಫೋನ್ ಯಾರಿಗಿದ್ದೀನಿ.
हा लय केस बिस बारीक केली. महाराष्ट्राच्या राजकारणात सतत चर्चेत असलेलं नाव, ज्यांच्या भोवती हे राजकारण कायमच घुटमळत राहिलं आणि शब्दांचे पक्के आणि त्यांचा वादा म्हणजे डायरेक्ट जनसामान्यांचं हित असं असणारे आपले अजितदादा पवार साहेब आपल्यात राहिले नाही. सकाळी विमान लँडिंगच्या वेळेस काहीतरी तांत्रिक बिघाडामुळे विमान क्रॅश झाला आणि त्या दुर्दैवी सहा जणांचा मृत्यू झाला. त्यात आपले दादाही होते. म्हणजे पूर्ण मी अशी न्यूज ऐकली आणि डायरेक्ट स्तब्ध झालो. माझ्या पायाखालची जमीन सरकली. हे काय झाले, पूर्ण महाराष्ट्र हळहळतोय आज. असा नेता पुन्हा होणे नाही. ज्यांना बघून आम्ही राजकारणात राजकारण शिकलो, राजकारण काय असते ते कळलं. छोटे छोटे होतो, चौथीला पाचवीला असताना आम्हाला कळलं की बाबा पवार साहेब, दादा, राष्ट्रवादी त्यांचे काय विचार आहेत ते बघून आम्हाला राजकारणाची आवड लागली आणि आज ते आपल्यात नाहीये. महाराष्ट्राचा कणखर नेता आज गेलाय, त्यामुळे महाराष्ट्र पोरका झालाय आज पूर्णपणे. ही महाराष्ट्राची पोकळी कधीही न भरून निघणारी आहे आणि दादांचा मृत्यू म्हणजे अनाकलनीय आहे. भावपूर्ण श्रद्धांजली दादा. आजचा दिवस खूप दुःखाचा आहे मित्रांनो. तीन दिवसांचा दुखवटा ठेवला आहे पुणे महानगरपालिकेने. दोन दिवस पुणे बंद राहणार आहे. आज व्हिडिओ बनवायचं पण मन नाही करत रे. तर मित्रांनो चला आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता जाऊ ड्युटीला. जाऊ नाही वाटत आहे, मग काय करणार आता, काम कोणाला चुकलंय का? चला जाऊ. मित्रांनो आता आपण आलोय वॉर्डमध्ये जेवण वगैरे करून. असं मनच लागत नाही, कारण ती न्यूजच असं ॲक्सेप्टच करत नाही म्हण की दादा आपल्यातून गेलेले. चला आपलं काम तर करावं लागणार, ड्युटी करावं लागणार. मित्रांनो आपलं जेवण वगैरे झालंय आणि आजचा दिवस खरंच खूप अवघड गेलाय सगळ्यांसाठी. असं मनावर ओझं आल्यासारखं सगळ्यांना वाटतंय, कारण आपल्यातला दादा आता आपल्यात नाही राहिला आणि महाराष्ट्र संपूर्ण पोरका झालाय.
मला पण व्हिडिओ बनवून नव्हतं वाटत, पण म्हटलं आपलं चॅलेंज सोडायचं नाही आहे. दादांनी कधीच कोणत्या कामाला माघार घेतली नाही, ते काम पूर्णत्वास नेले. ही दादांची शैली होती. एकतर ते काम होईल हे स्वतःहून सांगायचे किंवा होणार नाही हे पण स्पष्टपणे सांगायचे. तसंच आपल्याला पण आपलं चॅलेंज कंप्लीट करायचं आहे थ्री सिक्स्टी फाय डेचं व्लॉगिंगचं. तर दादांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली आणि थांबू इथेच. धन्यवाद.